जेवा रे, जेवा जेवा पोरांनो, जेवा पोरांनो जेवा.
काय व्यवस्था केली थोडक्यात जे काय असेल ते दोन मिनिटं. काय एरियाचं नाव आहे आपल्या?
सणसवाडी.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत सणसवाडी या ठिकाणी. तर आंदोलनासाठी जे मराठा बांधव आपले मुंबईकडे चालले आहेत त्यांची जेवणाची व्यवस्था सणसवाडी या ठिकाणी केलेली आहे. तर आपल्यासोबत आहेत सणसवाडीचे सरपंच. तर यांच्याकडून आपण दोन मिनिटांमध्ये संपूर्ण नियोजन कसं केलं ही माहिती घेऊया. सांगा दादा.
आज या ठिकाणी सणसवाडी या गावामध्ये मी माजी सरपंच अजित दरेकर आणि माझे सगळे सहकारी मित्र गावातले यांनी मिळून आम्ही सगळ्यांनी मिळून ते जेवणाचं नियोजन केलेलं आहे मराठी बांधवासाठी. तर ह्या निमित्ताने मराठी बांधव एकत्र आलेत, याच आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या माध्यमातून मराठी मुलांची जी गरीब मुलं आहे ते आरक्षण याच्यामुळं वंचित राहिलेली आहे, तर त्यांना सरकारकडून न्याय मिळावा यासाठी आम्ही फुलला फुलाची पाकळी म्हणून मदत करतोय, म्हणून जेवणाची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि आमचा संपूर्ण गावाचा मराठी बांधवांना पाठिंबा आहे ह्या मोर्चासाठी. जरांगे पाटील.
तर सरपंच साहेब, यापासून पुढे तुम्ही आता मुंबईला आपले काही मराठा बांधव जाणार आहेत का रॅलीमध्ये?
हो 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 आम्ही आत्ता जेवणाचं हे केल्यानंतर आज संध्याकाळपासून आम्ही रॅलीमध्ये सगळी मुलं जवळजवळ आम्ही तीनशे चारशे मुलांचा ग्रुप त्याच्यात सहभागी सहभागी होणार आहे सगळे.
हम्म. धन्यवाद सरपंच साहेब.
सर, साधारण किती लोक जेवण करू शकतात?
आता मी दोन हजार लोकांचं जेवणाचं नियोजन केलेलं आहे.
दोन हजार लोकांचं म्हणजे येऊन बरं टप्प्याटप्प्यावर स्टॉल आहेत बरे.
हो, हा, मी आता टप्प्याटप्प्यावरती स्टॉल लावलेले. मी माझ्या वैयक्तिक आणि आमच्या मित्रपरिवार जे गावातले यांचं सगळ्यांनी नियोजन केलेलं आहे दोन हजार लोकांचं.
हं.
कारण जास्त नियोजन आमच्या कंट्रोलच्या बाहेर जात आहे.
बरोबर.
आमच्याकडे जागा उपलब्ध जेवढी आहे, आम्ही जेवण तर जास्त पण ठेवू शकत होतो, पण जागेच्या अभावी आम्हाला दोन हजार लोकांचं शक्य झालंय, तेवढं आम्ही जेवायला घालतोय.
हं. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
किंवा त्याच्यापेक्षा जास्त आले तरी आम्ही ते जेवण देऊ.
धन्यवाद.
ठीक आहे.